प्रथम दैवत छत्रपती शिवाजी महाराज, त्यानंतर दैवत माननीय मनोज दादा जरांगे पाटील साहेब यांना वंदन करू. आपले <clears throat> बार्शीचे मराठा सेवक स्वर्गीय प्रसादांना देठे यांचं कार्य भरपूर आहे. आपल्या बार्शीत तर होतंच, परंतु त्यांनी बाहेर पुण्यात तुळापूर इथे जाऊन छत्रपती संभाजी महाराजांच्या समाधीजवळ तिथली स्वच्छता, तिथले रोज त्यांची सेवा, इथे त्यांनी आणि, अ, इतर समाजांना पण सोबत घेऊन, इतर ग्रुप वगैरे त्यांना सोबत घेऊन तिथली संभाजी महाराजांचं जे स्थान आहे ते पण अ, अतिशय उंचावलं. आणि त्यानंतर आता आपण आपल्या मराठा आरक्षणासाठी त्यांचं आज त्यांनी कुटुंब हे बाजूला ठेवून कुणाचाही विचार न करता या मराठ्यांना आरक्षण मिळावं यासाठी त्यांनी आपलं जीवन संपवलं. मग त्यांचं कुटुंब उघड्यावर पडू नये यासाठी आपलं गाव सकल मराठा समाज गाताचीवाडी यांच्यातर्फे फुल नाही फुलाची कळी म्हणून आम्ही त्यांना मदत देत आहे. आणि इथून पुढं पण त्यांचं कुटुंब कुठेही उघड्यावर पडू नये यासाठी ही मदत केली आहे. आणि छत्रपती शिवाजी महाराज, त्यानंतर दैवत मान्य मनोजदादा पा जरांगे पाटील साहेब यांचा जो पुढचा जो लढा आहे तो त्यांनी प्रत्येक श्वासापर्यंत लढावं. आणि मान्य जरंग जरांगे दादासाहेब, आम्ही तुमच्यासोबत आहेत, तुम्ही सांगाल ते धोरण, बांधाल ते तोरण. एवढं बोलून.
एक मराठा, एक मराठा, जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी. आरक्षण आमच्या हक्काचं, नाही कुणाच्या बापाचं.